मोरया. चला, आता यो देवस्थान आमचा आहे देवारा फर्स्ट क्लास. आणि गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही? चांगलेच असाल, आम्ही पण चांगले आहोत. Good morning. आज कार्तिकी एकादशी आणि तुळशी विवाह आणि आज आम्ही चाललो शिर्डीला. बघा आता आम्ही. हाय बाबू, कसा आहे रे?
भारी.
मग good morning.
Good morning.
बोल ना पोरचा. Hi guys.
Hi guys.
हा वेराचा सौंदर्य काही बोलताय ना बाबूला, प्रिन्सूला. बोल मग.
मोरया बोल.
बघा, आता आम्ही गाडी स्टार्ट केले. आमचं किलोमीटर बघा. बाबू, कसा काय?
भारी.
भारी भारी म्हणजे इकडे बघ ना.
चांगलं.
अख्ख्या गावाला हेरपटका मरते ना बिजा, बोललं पण नाही. चला, आता आम्ही जातो शिर्डीला. शिर्डीचं दर्शन घेऊन येतो. बघा किती वाजले, 7 वाजून 44 मिनिटं झाली. आता आम्ही बघूया किती वाजता पोचतो. Hi guide.
Hi guys, आता चालू आम्ही पंढरपूरला. ना आता आम्ही निघलोय. आता आम्ही
मस्तपैकी मानकोली हायवेला लागलो आणि वडप्यावरून आम्ही समृद्धी महामार्ग त्याच्यावरून जाणार. किती दाखवले, 10 वाजून 41 मिनिटांना आम्ही शिर्डी पोचणार. शिर्डी बाबाचं दर्शन घेणार आणि मग परतीचा प्रवास आम्ही चालू करू. आता ज्येष्ठ आमच्या दापोऱ्यावरच आहे. मस्त कडक ऊन पडले आणि बघा बाबू झुजले नाही तेव्हा पोपट.
नाही तेव्हा म्याव.
म्याव. बरोडा रोड आहे हा. आणि बघा, आम्ही आता वडप्यावर आलो. वडप्यावर 23 स्पीड. वडप्यावरून बस 1 मिनिटावर समृद्धी महामार्गावर आता आम्ही पोहोचणार मस्तपैकी.
महामार्ग.
बघा, आता आम्ही चाललो समृद्धी महामार्गावर. यो वडपा फाटक आहे टर्न मारतो बघा. आणि बघा, हे फलक आहे समृद्धी मार्गाचा, 185 शिर्डी दाखवले.
हा, ती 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 महाराष्ट्र शासन. हा?
चला, आता आपण मस्तपैकी आता
कोणी काय केली का त्यांनी? काय केला?
एंट्री केली आपले.
एंट्री केली. असं असं आपल्या अगोदर.
त्याला माहित नाही कोणची गाडी
हा का? मग तुम्ही सांगा ना त्यांना कोणची गाडी आहे ती. सांगितलं चला.
चला बघा, आता आम्ही समृद्धी महामार्गाला लागल्यावर आता आम्ही जातो मस्तपैकी. प्रिन्शू बालपण आहे आमच्या बरोबर, उर्मिला मॅडम आहे. आणि आज कार्तिकी एकादशी, आमचा वन डे आहे ना, तो पंढरपूर नसता झाला, म्हणून आम्ही आज शिर्डीचा प्लॅन केला वन डे. आणि काय आहे माहिती आहे का, आम्ही जाऊ पंढरपूरला ना बाबू. जांभळ 18, 19, 20 ना बाबू.
ओ आई, आता 200.
बाबूला फक्त स्वीट पाहिजे ना.
बाबा, 300 मध्ये टाकायला.
300 मध्ये?
300.
पुढे बघा, पुढे वलन आले.
ए साई बापू.
साई बाबा की जय.
नाही, मला एक
भंडारा सोमवारी उद्या.
काय एकविराईचा डोंगर आहे.
त्यालाच एकविराचा डोंगर बोलतात.
आता आलेलं आहे एक्सप्रेसचा कुठला अंबरजा बोगदा. बघा, नाव दाखवा, अंबरजा बोगदा.
अंबरजी.
अंबरजे, अंबरजे बोगदा. चला, बाकी प्राणी करल्या. ठीक आहे, चला आता आम्ही शहापूर पण टाकला, सरलांबा पण टाकला. आता आम्ही बस कुठे घोटीला पोचू. आणि बाबू बघा काय करतो.
विंडोशी बघतो.
तो बघतो.
विंडोशी बघतो.
समोर बघा, वातावरण जरा थोडासा ढगल झालेला आहे. पावसाचा दिवस चालू झाले आहेत सुरुवात. चला, आता बघूया आपण कसा डोंगर आणि एक्सप्रेस रोड, मस्तपैकी दऱ्याखोऱ्यातून रस्ता कोरून नेलेला हा समृद्धी महामार्ग ना बाबू. नागपूर, बालासाहेब हृदय बालासाहेब ठाकरे महामार्ग, नाशिक इगतपुरी कोर्टिसन. आता पुढे बघा कसा शेंडा दिसते डोंगरावर. कुठला तरी किल्ला आहे त्याच्यावर, देवस्थान ना बाबू. बाबूची आवाज येते म्हणून.
ना बाबू?
हा.
हा, कुठल्या शाळेत जायचं तुला?
मराठी.
मराठी. बघू, मराठी अ क ग वाच, मग टाकीन तुला. हा मोठा बोगदा येणार 9 किलोमीटरचा.
इंग्लिश येते ना मला, त्यांना बोलून दाखव.
हा, दाखव. आता इंग्लिश घे गं.
बोल.
आहे साहेब, चाललंय ना.
बोल आता लवकर, ते बोल तुझा ते.
बोल.
पुरी बोगदा लागणार आहे. 9 किलोमीटर काहीतरी आहे. यांची, या लोकांची फोटोग्राफी चालू आहे रोडवर उतरून. आणि त्यांना आता कसं सध्या फाईन नाही ना या रोडला, त्याच्यामुळं उतरताना थांबण्याचा काही परमिशन नाही या रोडवर. असेल तर एक्झॅक्ट असेल तिथे उतरायला लागेल, थांबायला लागेल. बघा लोक किती थांबल्यात बोगद्याच्या पहिले. आता सर्वात मोठा बोगदा हा म्हणजे इगतपुरी, काहीतरी 9 किलोमीटर आहे, 9 किलोमीटर. आणि गाड्या बघा किती थांबल्यात. बघा बोगद्यात इगतपुरी बोगदा आला बघा. हे बघा बोगदा इगतपुरी 9 किलोमीटर आहे. चला दाखवतो तुम्हाला. मी कधीच लागल्या बोगद्यात. आणि बोगद्याचं स्वरूप म्हणजे 9 किलोमीटर लांबी. इगतपुरी बोगदा सर्वात मोठा बोगदा ठाणे जिल्ह्यातला, समृद्धी महामार्ग ना बाबू? कुठला रोड आहे?
हाय.
कुठला रे?
कुठला बोगदा आहे हा?
समुद्र मार्ग.
समृद्धी म्हात्रे, समृद्धी महामार्ग, नागपूर. हा. आता बोगद्यात नारायणगाव, नारायणगाव शिर्डी असं आम्ही एक्झॅक्ट घेतलेला आहे नागपूर समृद्धी महामार्ग. चला आता किती मिनिटात पोहोचणार माहीत आहे का? 9 मिनिटात आम्ही शिर्डी. 10:30चा टायमिंग दाखवते. आता बघूया. चला, हा टोल नाका आला शिर्डी नारायणगावचा. बघा आता एक्झॅक्ट फक्त एकच लाईन ठेवले असा अंदाज दिसतोय. नाही, आहे, आहे. एक्झॅक्ट आहे आमचा. आता किती टोल जाईल ते बघतो. थांब. बघा एक्झॅक्ट. आता कशी माणसांची गरज नाही टोल नाक्यांवर, मस्तपैकी. चला या बाया आहे हे करता. एक 5-10 मिनिटात शिर्डीला पोचू. आणि शिर्डीला पोचल्यावर आम्ही पहिला बाबूला काहीतरी खायला द्यायला लागेल ना बाबू? नाही रे?
हा.
चला आता बघा, उर्मिला मॅडमने पुरा केस सोडून बसले ती. बाबू, काय खाणार आहे?
मटन.
गाडीवर बसले साईबाबा. चल. बघा, आता जस्ट आम्ही शिर्डीला पोहोचलो 10:15 वाजता. टायमिंग आम्हाला तेवढंच दाखवला होता, 10:15चा. शिर्डी बाबाचा आता मंदिर बस 0 मीटरवर आहे बघा. आणि पार्किंगला 4 नंबर गेटवर. आणि मग तिथून आम्ही जाऊ VIP pass काढून दर्शनाचा. आणि मग चला दाखवू आता मंदिर. बाबू आमचा आता सनरूफ मधून बाहेर निघाले. तुला बाबू कसं वाटतंय? भारी ना? कुठे आलो गं?
फिरायला.
हा?
पंढरपूरला.
पंढरपूरला.
शिर्डीला.
चला, आता आम्ही मस्तपैकी शिर्डीला, पंढरपूर ना शिर्डी. हो.
डायरेक्ट गाडी जाईल आतमध्ये गेट, 50 रुपये लागेल पार्किंगचे.
आता टुक टुक करते, त्याला जामच हाऊस टुक टुक करायची. आता आम्ही शिर्डीमध्ये उतरलो. कुठं बाबू?
ही गाडीचा नंबर.
हा, चला, आमचे मित्र पण भेटल्यात बघा. आता आम्ही मित्र आहेत, आता चालले ते घरी डायरेक्ट. काल आले होते मस्तपैकी. चला मग शिर्डीचा तर काय गर्दी आहे का? ओम साईराम. चला बाबा, आता बघा आम्ही मस्तपैकी शिर्डीमध्ये उतरलो. समोरच गेटवरून जायचं आहे आम्हाला. बघा शिर्डीची मंदिर आता मस्तपैकी. हा, काय बोलतोय? शिर्डीचा परिसर सगळा आणि मस्तपैकी. बघा, आता आम्ही दर्शन घेऊन निघालो मस्तपैकी. या आता या. आता आम्ही दर्शन घेऊन निघालो. किती वाजले गो?
वाजले
12.
1:15.
1:15 म्हणजे जवळजवळ आम्हाला म्हणजे लाईन नव्हती पण वेटिंग होता. आरतीच्या मुलं, आरती झाली ना त्याच्या मुलं. चला आता पुढचा बघ. चला, आता शिर्डीमध्ये आम्ही मस्तपैकी दर्शन घेतलेलं आहे. बघा आता कसा फसकाला.
पोलीस चौकी. धर याच्या हाताला धर. चला, बाबूला काय पाहिजे बाबू? आईस्क्रीम. आईस्क्रीम देतो, चल आईस्क्रीम पे. चला, बाबूला काहीतरी आईस्क्रीम पाहिजे आता मस्तपैकी. साई बाबा बाबा बाबा.
काय होते का
I love you Sai Baba. बघा मस्त. इथं फोटो काढला वाकडा तिकडं. हे हा. थांब, या हाताला नको बाबू, या हात माझा. तिथे काढू चला फोटो. काय झाले तिथे? ये. हा. थांब ना बाबू, आई मम्मीच्या हाताला जा ना.
मी म्हणलं ती.
तिथं दर्शन झालेलं आहे आमचं मस्तपैकी. आता बघा, पुरं लाईन बघा, मस्तपैकी वातावरण. आपला राष्ट्रीय ध्वज बघा. चला, आता आम्ही जरा फोटोग्राफी करतो, त्याच्यानंतर आम्ही निघतो ना. आता मस्तपैकी शिर्डी बाबा. चला, आता साईबाबा पाणी टाकतो तो स्टॅच्यू बघा. बाबा की जय. हा.
भीती वाटते जरा.
चप्पल.
बघा, आता आमची फोटोग्राफी झालेली आहे. सगळी लोक फोटोग्राफी करतात मस्तपैकी बाबांच्या पायथ्याशी. स्टॅच्यू आहे. सगळे बघा कसे मस्तपैकी फोटो काढून. अशा आमचा बाबू इथे आता काहीतरी खेळ. फोटोग्राफी झालेली आहे. चला बाबा बघा. इथून आता फुल झाडा बघा. सेल्फी आवचे कंडारा कोंड कुठं सगळं मस्तपैकी. शिर्डी के साई बाबा.
चहा प्यायचा?
हा ये. ते कशासाठी? ते डॉल घ्यायचे बघ जा. इथे नाही, तिथे. ही कितीला? ती नाही रे बाबा, ही जाम छोटी आहे रे, गुरु गुड्डी आहे आधी. ती पाहिजे. लागू बी. कलरचं नाव आहे नाही तुला? ब्लॅक. चला आता.
जाम भयंकर होईल ना. आता रात्री जाम. ए मम्मी, खतरनाक टेंट. मम्मी, मला घेते का?
काय लावले? राहू दे, राहू दे, राहू दे.
हिच्या आखे बघा ना, दात बघा. डाय.
फिरता का?
आज फिरतात रे बघा.
बघा आता मार्केटमध्ये फिरतो मस्त. बकरी फिरते.
परतीचा प्रवास करतो. देणगी कार्यालय बघा, नवीन गाडी आणले कोणीतरी. हा, आईस्क्रीम नाही आता, गुडूक बुडूक भेटला ना. शिंगणापूर, शिंगणापूर चलो.
काय?
जा.
पी ना ती थंडा पी ना तो.
हे रे.
अशी असते.
अरे जायचं आता भूत बनला बघ. बरं मी नाही घेतली.
असे चांगले पेरू दिसले ना असे मोठे मोठे तर थांबवा. हे निसे निकुले निकुले पेरू आणि
मम्मी जाते बघ ना. मम्मी.
तुळशी विवाह आम्ही दिव्य लावले. हे बघा, दिव्य लावलेत आम्ही मस्त. मस्तपैकी आम्ही आता तुळशीची पूजा केलेली आहे. तुळशीची पूजा करून आज कार्तिकी एकादशी पण आहे आणि मस्तपैकी छानस हा सजावट केले फुलांची एकदम झकासपैकी. तुळशी परत दाखवतो, तुळशी माता. गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. माता की जय. अशी वाऱ्यावर दिसते बघ.